कधी कधी असं वाटतं की Bollywood ला आता काय नवीन दाखवायचंय? रोमांस, ऍक्शन, ड्रामा, कॉमेडी सगळं तर पाहिलंय. पण थांबा, Bollywood च्या खजिन्यात आणखी एक अनोखा खेळ बाहेर येतोय जो तुम्हाला थिएटरमध्ये खेचून आणणारा आहे. एक सिनेमा पण दोन वेगवेगळे शेवट. हा सिनेमा आहे हाऊसफुल फाईव्ह, जो तुमच्या मनोरंजनाच्या सगळ्या सीमा पार करणार आहे. आणि फक्त शेवटच नाही तर तब्बल अठरा सुपरस्टार्स एकाच पडद्यावर धमाल करताना दिसणार आहेत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. खरं सांगायचं तर Bollywood मध्ये असले प्रयोग कधी कधीच होतात, पण जेव्हा होतात तेव्हा प्रेक्षकांच्या डोक्यात एकच प्रश्न येतो, आता पुढे काय? हाऊसफुल फाईव्हच्या निर्मात्यांनी हा प्रश्न उचलून थेट तुमच्या थिएटर पर्यंत आणलाय. हा सिनेमा फक्त एक कहाणी नाही तर दोन वेगवेगळ्या शेवटांसह येणार आहे. हाऊसफुल फाईव्ह ए आणि हाऊसफुल फाईव्ह बी. म्हणजे तुम्ही एकदा सिनेमा पाहिला तरी दुसऱ्या शेवटाची उत्सुकता तुम्हाला पुन्हा थिएटरकडे खेचणार. आता हा प्रयोग काय आहे हे समजून घ्यायचंय, मग ऐका. हाऊसफुल फाईव्ह हा सिनेमा येत्या सहा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. यात खास गोष्ट म्हणजे सिनेमाचे शेवटचे वीस मिनिटं दोन वेगवेगळ्या थिएटरमध्ये वेगळे दाखवले जाणार आहेत. म्हणजे एका थिएटरमध्ये तुम्हाला हाऊसफुल फाईव्ह ए चा शेवट पाहायला मिळेल तर दुसऱ्या थिएटरमध्ये हाऊसफुल फाईव्ह बी चा. या दोन्ही शेवटांमध्ये विनोद, संवाद आणि अगदी गुन्हेगार सुद्धा वेगळे असतील. एकाच सिनेमाचे दोन वेगळे क्लायमॅक्स, दोन वेगळ्या कथा, असं काहीतरी Bollywood मध्ये याआधी फार कमी वेळा पाहायला मिळाले. हा असा प्रयोग Bollywood साठी नवीन नाही, पण दुर्मिळ नक्कीच आहे. याआधी काही सिनेमांनी असा मल्टिपल एडिटिंगचा खेळ खेळला आणि प्रेक्षकांना चक्रावून टाकला आहे. उदाहरण द्यायचं तर एकोणीसशे पंच्याहत्तर साली आलेला शोले. होय, हा तोच सिनेमा ज्यामध्ये ठाकूर गब्बर सिंगला क्रूरपणे ठार मारतो असा शेवट होता, पण सेन्सॉर बोर्डाला तो रक्तरंजित शेवट पसंत पडला नाही. तसंच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चा मल्याळी सिनेमा हरिकृष्णन्स मध्ये मामुटी आणि मोहनलाल यांच्या भूमिकांसह दोन वेगवेगळे शेवट वेगवेगळ्या थिएटरमध्ये दाखवण्यात आले. दोन हजार दोन मध्ये आखे सिनेमातही हा प्रयोग केला, जिथे भारतीय प्रेक्षकांसाठी एक शेवट आणि परदेशी प्रेक्षकांसाठी दुसरा शेवट होता. Bollywood मध्ये ही क्लू एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये आलेल्या या सिनेमात तीन वेगवेगळे शेवट दाखवले गेले, ज्यामुळे प्रेक्षकांना खुनाचा वेगळाच थरार अनुभवायला मिळाला. तसंच दोन हजार अठरा मध्ये आलेला अनफ्रेंडेड डार्क वेब मध्ये दोन क्लायमॅक्स दाखवून प्रेक्षकांची उत्कंठता वाढवली गेली. हाऊसफुल फाईव्ह मध्ये तब्बल अठरा सुपरस्टार्स एकत्र येत आहेत. यात आहेत अक्षय कुमार, रितेश देशमुख, अभिषेक बच्चन, संजय दत्त, फरदीन खान, नाना पाटेकर, जॅकी श्रॉफ, डिनो मोरिया, श्रेयस तळपदे, जॅकलिन फर्नांडिस, नरगिस फाखरी, चित्रांगदा सिंग, सोनम बाजवा, सौंदर्या शर्मा, रणजीत, जॉनी लिव्हर, चंकी पांडे आणि बरेच जण. प्रत्येक कलाकार आपल्या खास अंदाजात या सिनेमात धमाल करणार आहे आणि हा सिनेमा हाऊसफुल सिरीजचा भाग असल्याने विनोद, गोंधळ आणि धमाल याची काही कमी नाही.
हाऊसफुल सिरीज नेहमीच प्रेक्षकांना हसवण्यात यशस्वी ठरली आहे, पण यावेळी निर्माते साजिद नाडियाडवाला आणि दिग्दर्शक तरुण मनसुखानी यांनी एक पाऊल पुढे टाकलं आहे. दोन वेगवेगळ्या शेवटांचा हा प्रयोग प्रेक्षकांना थिएटरमध्ये दोनदा यायला भाग पाडणार आहे. एकदा तुम्ही हाऊसफुल फाईव्ह ए पाहिला तर हाऊसफुल फाईव्ह बी ची उत्सुकता तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. आणि या सगळ्यात अक्षय कुमार आणि त्याच्या भन्नाट टीमची कॉमेडी, डायलॉगबाजी आणि धमाल तुम्हाला खळखळून हसवणार आहे. दोन वेगवेगळ्या शेवटांमुळे तुम्हाला एकाच सिनेमाची दुप्पट मजा मिळणार आहे. मग तुम्ही कोणता शेवट पाहणार, हाऊसफुल फाईव्ह ए की हाऊसफुल फाईव्ह बी की दोन्हीही? कारण असा प्रयोग पुन्हा कधी होईल सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं या अनोख्या प्रयोगाबद्दल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.